इंग्रजीतून शपथ घेत खासदार लंके यांनी दिला आश्चर्याचा धक्का. खासदार लंके यांच्या शपथेनंतर नगर दक्षिण मतदारसंघात जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि घोषणाबाजी. इंग्रजीमध्ये शपथ घेत नगर दक्षिण मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. मी जे इंग्रजी हिंदी बोललो ते महिनाभर पाठ करा. तुम्ही बोललात तर मी लोकसभा निवडणुकीचा अर्जही भरणार नाही, असे आव्हान देणाऱ्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांना प्रत्युत्तर देत खासदार निलेश लंके यांनी संसदेत मंगळवारी सकाळी इंग्रजीमध्ये शपथ घेतली. लंके यांच्या शपथविधीनंतर पारनेर तालुक्यासह संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघात फटाक्यांची आतिषबाजी करीत खासदार लंके यांच्या जय जयकाराची घोषणाबाजी करण्यात आली. खासदार निलेश लंके हे मंगळवारी सकाळी 298 क्रमांकावर शपथ घेणार असल्याचे जाहीर करण्यात आल्याने लंके समर्थकांसह मतदारसंघातील नागरिकांचे डोळे दूरचित्रवाहिनीवर दाखवण्यात येत असलेल्या थेट प्रक्षेपणाकडे होते. नाव पुकारण्यात आल्यानंतर लंके यांनी आपल्या आसनावरून उठून अध्यक्षांशेजारील डायसवर ते गेले आणि त्यांनी थेट इंग्रजीमधून शपथ घेण्यास सुरुवात केली. लंके यांनी शपथ घेतल्यानंतर ते अध्यक्षांजवळ जाऊन नतमस्तक होत त्यांनी महाराष्ट्राच्या परंपरेचेही दर्शन घडविले. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी निलेश लंके यांना इंग्रजी बोलण्यावरून हिणवल्यानंतर तो मुद्दा चांगलाच गाजला. विविध वृत्तवाहिन्यांनी त्याची दखल घेतली. त्यानंतर मात्र डॉक्टर सुजय विखे यांच्यावर चांगलीच टीकेची झोड उठवली होती. इंग्रजीचा मुद्दा चांगलाच गाजलेला असल्याने इंडिया आघाडीच्या खासदारांना त्याची कल्पना होती. लंके यांनी इंग्रजीमधून शपथ घेतल्यानंतर इंडिया आघाडीच्या सभागृहातील खासदारांनी पाके वाजवून लंके यांचे कौतुक केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.